तुम्हा प्रचार का आहात फक्त एकूच चित्र आखा तुम्हा गात काचण्या आखा तरी पण गलासा चित्र तुम्हा देखाडा प्रत्येकाला आखा की गलासा चित्र अंबूरच्या बटन दाबीना पहाल माननीय शरददादा ते हाल निश्चित आ, विजयी कोण आहे. तर आई विनंती करत आहो या गटामाने जलाबी सरपंच हे तुम्हाला येईना की जेणेकरून त्या आखला आहे की वीस तारखे होती या सरपंच यारे होणार नाही, या गोलासारे नाही होणार आहे की त्या आखना आहे. परंतु आजच तुम्हाला किता हूं का या आठी नवी सरपंच जोलाबी आहे तुला जा होती सरप आपे माननीय शरददादा विजय जमणार आहे तेवीस तारखेला या गलासा चिन्ह होय ताहुती या बाधा हाते होणार आहे आणि आज त्या पुरती आम्हा या ठिकाणी करेल आहे. तर विनंती करत आहो बाठा सरपंच माननीय उमेदवार शरददादा गावित ह्या सत्कार करी की त्याला विनंती करत आहो.
दादा सरपंच या ठिकाणी उपस्थित आहे. खूप भारी गोठे बिलमांजर गटासाठी आणि भरपूर आपण लीड धाव हे की आहे तुम्हाला ग्वाही धाव दादा.
याच्यानंतर विनंती करत आहो दादा माजी नगरसेवक त्या स्वागत कोण आहे. त्या रे विनायक दादा माजी सभापती विनायक दादा माजी सभापती नवापूर त्या स्वागत कोण आहे. आरेज अमृत दादा आहे त्या देखील स्वागत कोण आहे. त्या आरेज आम्ही जितू अहिरे सर आहे तर त्या स्वागत देखील कोण आहे. तर आई सरपंच लोकांना विनंती आहे आपे की तुम्हाला लगेच लगेच या ठिकाणी स्वागत कोण आहे. जितू दादा त्या स्वागत कोण आहे. त्याच्यानंतर रबेन दादा नाईक सामाजिक कार्यकर्ता आहे त्या स्वागत कोण आहे. त्याच्यानंतर आम्ही विनंती करत आहोत की या ठिकाणी जोलाबी मान्यवर हे या ठिकाणी सरपंच हे उपसरपंच हे माजी सरपंच हे पंचायत समिती मेंबर उदयदादा तर ते देखील उपस्थित आहे. उदयदादा स्वागत कोण आहे या ठिकाणी उदयदादा ते उभा राही त्या स्वागत कोहामा. त्याच्यानंतर या ठिकाणी जोलाबी मान्यवर हे आणि बदाल विनंती करत आहोत ज्या बी सरपंच हे तर आखा सरपंच तुम्हाला या ठिकाणी उभा राहीन आहे आणि तुम्ही आम्हाला लगेच स्वागत कोणार आहे. तर आम्ही विनंती करत आहोत की जरा बी या ठिकाणी सरपंच हे उपसरपंच हे बधाई तुम्हाला उभा राहिली आहे जेणेकरून लोकांना देखील वाटान जसे की आम्ही सरपंच खोला आहे त्या बी आम्हाला देखाई या ठिकाणी. तर आहे सरपंच उपसरपंच रे माजी सरपंच हे तर त्याला देखील विनंती करत आहे की तुम्हाला या ठिकाणी आम्ही सत्कार तुम्हाला स्वीकार हा हे की तुम्हाला विनंती करत आहोत. एला पौले सर हरिअप वनिश दादा या ठिकाणी होडा जुबला आहे.
तर मुन्ना दादा, इलेश दादा आपण उभा रोईना आहे, आम्हा तुम्ही स्वागत कोच है. तर या ठिकाणी आ, जामनझरा सदस्य बाई आहे का? तर इथे हा विनंती करत आहोत की आम्ही बेन सरपंच या ठिकाणी हे, तर आम्हा ते देखील स्वागत करणार आहे. तर झामनझरा ज्या बी सदस्य लेडीज सदस्य हरी, तर तुम्हाला या ठिकाणी आघाडी येईन आहे. आ, विनंती करत आहोत की बिलमांजरे सरपंच नीलमताई ते आघाडी, ते देखील आम्हाला स्वागत कोजे है. आ, खे खेकडा सरपंच अमिषाताई ते बी आघाडी, आम्हा ते बी स्वागत करा मागजे. लिहिलं आहे, लिहिले पौल सर या ठिकाणी लिहिले. तर कारण ते सन्मानास योग्य आहे, कारण आज ते लोकनियुक्त सरपंच देखील आहे. तर आणि त्याला विनंती करत आहोत की बिलमांजरे सरपंच निलिमाताई त्या स्वागत हा होत आहे. त्याच्यानंतर खेकडा सरपंच अमिषाताई त्या देखील स्वागत कोण आहे. आपण ठाईला हो. तर या ठिकाणी कदाच एखादा रगोईला अरे तर तुम्ही पाण्या क्षमा मागू आणि शब्द हा कोई तुम्ही बाधा स्वागत करत आहोत. आ, या ठिकाणी आम्ही.